13 वर्षीय मुलीचं तासाभरात दोन वेळा लग्न लावून दिल्याची धक्कादायक घटना बीडमध्ये घडली आहे. अगोदर दोन बायका असतानाही 25 वर्षीय तरुणाचा 13 वर्षीय मुलीसोबत तिसरा विवाह लावून देण्यात आला. बाल समिती सदस्यांची सतर्कता आणि पोलिसांनी खबरदारी घेतल्यानं ही घटना समोर आली आहे. पण हा प्रकार उजेडात कसा आला ते पाहूयात. बीड शहरातील ही मुलगी पाचवी पास झाल्यानंतर सहावीच्या वर्गात जाण्यासाठी सज्ज होती. नवी स्वप्न रंगवत होती. मात्र वडील आणि सावत्र आईनं या अल्पवयीन मुलीचं लग्न लावून देण्याचा घाट घातला. आधीच दोन विवाह झालेल्या आणि दोन मुलांचा बाप असलेल्या बेलखंडी पाटोद्यातील सुलेमान पठाणशी या मुलीचं लग्न लावून दिलं. गुरुवारी सकाळी 8 वाजता शाहूनगर भागातील घरात विवाह लावून दिला. मात्र आधीच्या पत्नीने तक्रार केल्याची कुणकुण लागताच सुलेमानने बहिणीच्या गावातील आसेफ शेखला तिथं पाठवलं आणि स्वतः मात्र पळून गेला. त्यानंतर या मुलीचं लग्न आसेफ बरोबरही लावून देण्यात आलं. आसेफ नवरीला घेऊन जात असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते तत्वशील कांबळे यांना मिळाली होती. सामाजिक कार्यकर्त्यांकडून माहिती मिळताच पोलिसांनी रस्त्यामध्ये स्विफ्ट गाडी रोखत नवरदेव आसिफसह त्याच्या नातेवाईकांना पकडलं. पोलिसांनी नवरदेव, नातेवाईक आणि काझीविरोधात गुन्हा दाखल केला असून या प्रकरणात 22 आरोपी असल्याचं आतापर्यंतच्या तपासात समोर आलंय.
सर्व पीडित बालिकेसह नवरदेव आणि त्याचे नातेवाईक पलायन करण्याच्या तयारीत होते आणि सदर स्विफ्टचा नंबर आम्हाला मिळाल्यामुळे आम्ही सदर स्विफ्टला मध्यरस्त्यात गाठून थांबवलं आणि पुढील कारवाईकरता पोलीस स्टेशनला आणलं. आणि याच्यामध्ये एक 13 ते 14 वर्षीय बालवयीन पीडितेचा बालविवाह लावून देण्याचा प्रकार सुरू होता. त्या अनुषंगाने मग जिल्हा बाल संरक्षक अधिकारी अन्सारी यांच्या तक्रारीवरून आम्ही तात्काळ गुन्हा दाखल करून याच्यामध्ये नवरदेव, नवरदेवाचे नातेवाईक, त्याच्यानंतर सदर याच्यामध्ये लग्न लावून देणारे हे काझी आणि इतर यांना तात्काळ आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यामध्ये एकूण 20 ते 22 आरोपी आहेत. सदर याच्यामध्ये बालविवाह संरक्षण कायदा 9, 10, 11 या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून महत्त्वाचे यामधील आरोपी यांना यामध्ये ताब्यात घेण्यात आलेले आहे व सदर गुन्ह्यामध्ये वापरलेले स्विफ्ट वाहनसुद्धा जप्त आहे.
सुलेमान पठाणला पहिल्या बायकोपासून एक मुलगी तर दुसऱ्या बायकोपासून मुलगा आहे. पहिल्या बायकोसोबतच्या वादामुळे कोर्टात केस सुरू आहे. सुलेमान पठाणविरोधात स्टँडिंग वॉरंटही निघाले. त्यामुळे पोलीस येत असल्याची कुणकुण लागताच दुसऱ्या मुलाला नवरदेव म्हणून उभा करत सुलेमान पळून गेला.
सदर याच्यामध्ये यामधील मुख्य आरोपिताचा यापूर्वी विवाह झालेला होता आणि त्याचा कोर्टामध्ये केस चालू होतं. त्याविरुद्ध स्टँडिंग वॉरंटसुद्धा होतं. तिथं पोलीस आहे कळाल्यामुळं त्यांना पलायन केलं व दुसऱ्या व्यक्तीला त्या ठिकाणी उभा करण्याचा प्रकार केला, परंतु पोलिसांनी तात्काळ जाऊन सदर गैरप्रकाराबद्दल माहिती मिळाल्यामुळे त्याला तात्काळ आळा घालून जो डमी व्यक्ती उभा केला होता तो आणि मूळ नवरदेव या सर्वांना आम्ही ताब्यात घेऊन पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई या प्रकरणात केलेली आहे.
13 वर्षाचं वय हे शिकण्याचं, स्वप्नांच्या दिशेनं पावलं टाकण्याचं, पण अल्पवयीन मुलीच्या आईवडिलांनी याआधीच दोन लग्न झालेल्या सुलेमान पठाणसोबत मुलीचं लग्न लावून देण्याचा घाट घातला. पण पोलिसांनी लग्न लावून दिल्यानंतर या दोन्ही कुटुंबियांवर कारवाई केली. बीडहून रोहिदास हातागळे आणि योगेश काशीदसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.